यानंतर एक बातमी खेडमधून आहे. खेडमध्ये दोन तरुणांवर हवेत गोळीबार झालेला आहे. मुंबई गोवा महामार्गावर तरुणांनी कार फोडलेली आहे आणि कार समोर बाईक लावत दगडफेक करण्यात आलेली आहे. या दगडफेकीनंतर गोळीबार सुद्धा करण्यात आला आणि गोळीबाराच्या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या तरुणांना अटक करण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. आपण पाहतोय काही तरुणांच्या टोळक्यांनी गोळीबार करत आणि दगडफेक करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. खेडमधली ही घटना आपण पाहतोय. कारच्या काचा सुद्धा फोडण्यात आलेल्या आहेत. तसंच कार समोर बाईक पार्क करून गोळीबार करण्यात आला.
दोघं जण आले. एका गाडीच्या तिथं गाडीच्या एक गाडीवर दगड घातला. दगड घातल्यावरती पुढं आलो. पुढं आल्यावरती दगड घातला, तिथून पुढं मी पळायला लागलो. मग पिस्तूल काढला, गाडीला डायरेक्ट गोळी घालतो गोळी घालतो, हवेत गोळीबार केला.
कोण होते ते काय समज?
काय नाही सांगू नाही शकत.
ओळखलं नाही. 17, 18, 19 वर्षापूर्वी होता.
हो, मी दोघांना बघितलं, बाकीच्यांना नाही.
कुठल्या गाडीने आले होते काय?
चालत आले, गाडीचा पाठलाग चालत नाही.
येत होतो भरण्याकडे ती आणि भरण्याकडे आला असताना ना तिथं गाडी उभी राहिली. इथे गाडी अशी स्पीड ब्रेकर एवढा दगड घेतला आणि गाडीच्या काचाला मारला, मागे गाडीचा फाटक मारला. एवढं काच फुटली. तसा ह्यानी दगड मारला, त्याच्या पोरा होता तो पाहणारा माझं आईवरनं शिजवून रिव्हॉल्वर काढला, रिव्हॉल्वर फायर केला आणि नंतर त्याचं फायर पळतोच काय मी डोक्यात त्याच्या म्हणजे असं राहून रिव्हॉल्वर लावलं त्याला, ऐकलं, रिव्हॉल्वर लावलं.
मी बोललो.